नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सॅमसंगच्या नवीन मिड रेंज बॉम्बबद्दल, Galaxy M56 5G. हा फोन 30,000च्या आतील बजेटमध्ये आला असला तरी फीचर्स मात्र अगदी प्रीमियम क्लासचे आहेत. चला तर मग पाहूया काय खास आहे या फोनमध्ये. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. Galaxy M56 5G यावेळेस डिझाईनवर भरपूर फोकस केलं गेले. फक्त 7.2 mm जाडी म्हणजे जबर स्लिम, म्हणजे हातात घेतल्यावर अगदी प्रीमियम फील येतो. फोनमध्ये आहे ग्लास बॅक आणि मेटल डेको कॅमेरा मॉड्यूल, भारीच दिसतोय. कॉर्निंग गोरिला ग्लास विक्टसने प्रोटेक्ट केलेला आहे, म्हणजेच स्क्रॅचची वगैरे काळजीच नको. पण एक गोष्ट खटकते, ती म्हणजे IP rating नाहीये, म्हणजे पाण्यापासून सावध. या फोनमध्ये आहे 6.7 इंचचा Full HD+ Super AMOLED plus display, 120 हर्ट्सचा refresh rate, 1200 nits पर्यंत ब्राईटनेस, विजन बूस्टर तंत्रज्ञानासकट. साधं सांगायचं तर स्क्रीन एकदम बटरी स्मूथ आणि आउटडोअर व्हिजिबिलिटी मस्त. हा फोन चालतोय सॅमसंगच्या स्वतःच्या एक्झिनोस 1480 प्रोसेसरवर, 4 nmचं आर्किटेक्चर, 8 GB LPDDR5X RAM आणि 256 GB पर्यंत स्टोरेज. गेमिंग असो, मल्टीटास्किंग असो, सगळं एकदम सीमलेस. आणि हो, थर्मल कंट्रोलसाठी वेपर कूलिंग चेंबर पण आहे, म्हणजे फोन उकळणार नाही. कॅमेरा विभागात गॅलेक्सी M56मध्ये आहे 50 MPचा प्रायमरी सेन्सर, OIS म्हणजे फोटो व्हिडिओ स्टेबल. त्यात 8 MP ultra wide आणि 2 MP macro lens. सेल्फीसाठी फ्रंट कॅम आहे. पण कॅमेरा खास आहे सॅमसंगने केला नाही तरी डिसेंट परफॉर्मन्स, 5000 mAhची मोठी बॅटरी आणि 45 W वॅटची फास्ट चार्जिंग, म्हणजे दिवसभराचा साथदार आणि चार्जिंगलाही वेळ लागणार नाही. फोन येतोय वन UI 7 सोबत, जे अँड्रॉइड 15वर बेस्ड आहे. एकदम क्लीन आणि युजर फ्रेंडली. आणि भारी गोष्ट म्हणजे सॅमसंग देणार आहे 6 वर्षांचे अँड्रॉइड अपडेट्स आणि 6 वर्षांचे सेक्युरिटी अपडेट्स, म्हणजे दीर्घकाळ टिकणारा फोन. तर एकंदरीत Galaxy M56 5G हा फोन आहे स्टाईल, परफॉर्मन्स आणि लॉंग टर्मसाठी एक सॉलिड पर्याय. डिझाईनपासून ते सॉफ्टवेअरपर्यंत सॅमसंगने बऱ्याच गोष्टी सुधारल्या आहेत. 30,000च्या बजेटमध्ये जर तुम्ही एक विश्वासार्ह आणि फ्युचर प्रूफ फोन शोधत असाल तर Galaxy M56 5G नक्की विचारात घ्या. अशाच रिव्ह्यूज आणि टेक बातम्यांसाठी फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.